रामटेक भंडारा महामार्ग क्रमांक दोनशे सत्तेचाळीस वर अपघातांचा सत्र सुरूच, रस्ता की मृत्यूचा सापळा. पीडब्ल्यूडीच्या हलगर्जी कारभाराचा नागरिकांनी केला जाहीर निषेध. कामठी व रामटेक विधानसभा क्षेत्रात नागरिकांचा एकच सूर, रस्ता दुरुस्त करा नाहीतर आंदोलन. अरोली भांडेवाडी परिसरात रस्त्यांची झालेली चाळण, पुलावर कॉन्क्रीट टाकण्याची मागणी जोरात. राज्यमंत्री आणि महसूल मंत्री या दोघांनी तातडीने कारवाई करावी, नागरिकांची मागणी. शहराचा विकास पण ग्रामीण नागपूरची उपेक्षा, मुख्यमंत्र्यांवर संतापाची लाट. रामटेक भंडारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे सत्तेचाळीस वरून प्रवास करणे म्हणजे जाणूनबुजून मृत्यूच्या सापळ्यात अडकल्यासारखे झाले आहे. रामटेकहून घोटीटोक, अरोली, भांडेवाडी मार्गे भंडारा या सुमारे पन्नास किलोमीटरच्या रस्त्यावर अपघातांची मालिका सुरूच आहे. मात्र प्रशासन आणि पीडब्ल्यूडी विभाग अजूनही झोपेतच आहे. या रस्त्यांवरील धोकादायक स्थितीमुळे अनेकांना जीव गमवावा लागला आहे. अनेक नागरिक कायमस्वरूपी अपंग झालेत. पुलांवरील जुने व गंजलेले लोखंडी सळाखे केव्हा कोसळतील याचा नेम नाही. तरीही पीडब्ल्यूडी फक्त थातुरमातुर डागडुजी करत आहे. नागरिकांचा संताप आता उफाळून आला आहे. रामटेक विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रशांत बाळासाहेब भुरे, रोशन उमप, माजी सरपंच दामोदर वघारे आणि गावातील इतर नागरिकांनी पीडब्ल्यूडी विभागाला स्पष्ट शब्दात आंदोलनाचा इशारा दिला आहे. राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांचे विश्वासू कार्यकर्तेही आता या समस्येविरोधात रस्त्यावर उतरले आहेत. आधी रस्ता मग विकास असा आवाज ग्रामीण जनतेकडून ऐकायला मिळत आहे. शासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीने पावले उचलली नाहीत तर लवकरच नागरिक रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील असा इशारा दिला जात आहे. हा रस्ता नागरिकांसाठी प्रगतीचा मार्ग न होता अकाली मृत्यूचं द्वार बनतो आहे. आता तरी शासनानं जागे व्हावे हीच अपेक्षा वर्तवण्यात येत आहे.
मी प्रशांत भुरे, तालुका प्रमुख शिवसेना. सध्या आम्ही उभे आहोत रामटेक भंडारा नॅशनल हायवे दोनशे सत्तेचाळीस नंबरच्या रोडवरती आणि आपण बघू शकता की या नॅशनल हायवे अरोलीजवळ भांडेवाडी गाव आहे. त्या गावाजवळ एक सोन नदीच्या पातळीवर एक पुलिया बनवला आहे आणि त्या पुलियाला कंटिन्यू वारंवार भेगा पडत असते, मोठमोठे खड्डे पडत असते आणि त्याच्यामुळे खूपदा येथे ॲक्सिडेंटसुद्धा झालेले आहे आणि जीवितहानीसुद्धा झालेली आहे. आतासुद्धा या ठिकाणी वा गड्डे पडलेले आहेत आणि ते पी डब्ल्यू डीचे लोक येतात आणि थोडी बहुत डागडुगी करून चालले जातात. आमची मागणी आहे की या पुलावरती पूर्ण परिसरात या डांबर रोड, चांगल्या ट्रीटमेंटचं डांबर रोड या पुलियावरती सिमेंट रोडवरती पी डब्ल्यू डीने करावं. तसेच अरोलीपासून घोटीटोक असो त्या त्या अंतरावरती खंडाळावरती खूप मोठे मोठे गड्डे पडले आहेत. घोटीटोकवरती जो मायनर आहे त्या मायनरच्या वर जो पुलिया बनवला त्या पुलियावरती खूप मोठा असा खचका पडला. त्या खचक्यामुळे एक दोनदा गाडी पुलियामध्ये सुद्धा जाण्याची म्हणजे अशी वेळ आलेली होती. म्हणून असे अपघात टाळण्याकरिता माझी विनंती आहे की पी डब्ल्यू डीने हे सर्व या रोडवरती जे काही गड्डे पडले आहेत, जे काही मोठे मोठे भेगा पडल्या आहेत, ह्या तात्काळ दुरुस्त करावा अशी आमची सर्व नागरिकांची मागणी आहे. आणि याचं निवेदन आम्ही या राज्याचे राज्यमंत्री माननीय आशिषजी जयस्वाल साहेब यांच्याकडे दिलेली आहे. त्याची प्रत माझ्याकडे आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना म्हणजे या सर्व नागरिकांच्या वतीने सांगू इच्छितो की पी डब्ल्यू डीने ह्या रोडवर जे भेगा पडल्यात, जे खड्डे पडले आहेत, हे तात्काळ दुरुस्त करावी. याच्या या दो, या दोन महिने एक महिन्याच्या अगोदर या ठिकाणी खूप मोठा ॲक्सिडेंट होऊन कार या पुलाच्या खाली गेलेली होती, त्यामध्ये जीवितहानीसुद्धा झालेली आहे. तर पी डब्ल्यू डीने तात्काळ याची दखल घेऊन एक चांगलं रोड या पुलियावरती डांबर रोड करून आणि खड्डे बुजवून हे सर्व जे परेशानी नागरिकांना होत आहे हे दूर करावी. अन्यथा सर्व गावकरी या रोडवरतील या रोडवरती येऊन एक धरणा आंदोलन देतील अशी मी आपल्याद्वारे या चॅनलच्या द्वारे मी पी डब्ल्यू डीला सांगू इच्छितो.
या पुलियातल्या हायवेवर पुलियाचा काम बांधकाम केला आहे, हा निकृष्ट दर्जाचा काम केला आहे. याचा अनेकदा ॲक्सिडेंट होत आहेत आणि या पुलाला खड्डे पड- पडत आहेत. तरी या पुलावर डांबरीकरण करण्यात यावा या अशी गावा गावातर्फे मी नम्र विनंती करतो की पी डब्ल्यू वाल्यांनी या पुलावर डांबर डांबर रोड करून देण्याची मागणी करत आहे.
यापूर्वी पण या पुलाचे काम झालेले आहे.
या पूर्वी पण या पुलाचे बांधकाम करत केलेलं आहे, तरी निकृष्ट दर्जाचे काम करत आहे. तरी या पुलावर अनेकदा खड्डे पडत राहतात.
आणि हॅलो, आणि आता आपण बघू शकता की या ठिका- या ठिकाणी हा सलाकी लोहा जो आहे ना हा बाहेर निघालेला आहे आणि हा लोहा बाहेर निघून नंतर तो एखाद्या गाडीच्या टायर मध्ये धसतो आणि त्याच्यानंतर ते गाडी अनबॅलन्स होते आणि ते कोणत्याही ठिकाणी जाऊन कोसळते. त्यामुळे आमची मागणी आहे की हे सर्व हे तातूर मातूर जे गड्डे बुजवतात हे तातूर मातूर न करता याला परमनंट काहीतरी सोल्युशन काढून एक चांगला कोटिंगचं डांबर रोड या ठिकाणी करावी अशी मागणी पी डब्ल्यू डी वाल्याला आम्ही सर्वां सर्व तुमच्या मार्फत करीत आहोत.
India news T V twenty four करिता पूनम बोरकर, नागपूर.